मनोज जरांगे हे थोड्याच वेळात मुंबईच्या दिशेनं निघणार आहेत. मराठ्यांनी मुंबईत या असं आवाहन देखील मनोज जरांगेंनी माध्यमांशी बोलताना केलेलं आहे. आज वीस जानेवारी आणि आज मनोज जरांगे हे मुंबईच्या दिशेनं निघतायत. मराठा आरक्षणासाठी म्हणून मनोज जरांगेंचं आंदोलन सव्वीस तारखेपासून मुंबईत सुरू होणार आहे. तर यावेळेस मनोज जरांगे यांच्याशी बातचीत करतात आमचे प्रतिनिधी नितेश महाजन.
बोलताना तुम्ही भावूक झाले, काय नेमकं कारण आहे? का आज एवढे भावूक झालात तुम्ही?
नाही, आता या गोरगरीब मराठ्यांच्या लेकराचं आरक्षण असताना हक्काचं नोंदी सापडल्या असं देत नाही, म्हणजे हा किती घोर अपमान आहे समाजाचा. एवढा मोठा ताकदवर मराठा समाज असतानाही हे जाणून बुजून आरक्षण देत नाहीत, म्हणजे ही काय ती शोकांतिका आहे. ज्या माझ्या मायबाप मराठा समाजानं पूर्वी मोठमोठ्या लढाई करून जनतेला सुखी ठेवलं, त्यानंतरही स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतरही या सगळ्या पक्षाच्या सत्तर वर्षातल्या लोकांना, नेत्यांना मोठं करायचं कामही माझ्या बापदाद्याने केलं. आणि आज लेकरं मोठं करायची वेळ आली, नोंदी असून द्यायना, नसतं तर यांनी दिलंच नसतं. माझ्या मराठा समाजाला मी जाहीरपणानं सांगतो, आपण कितीही आंदोलनं केली असते आणि काही केले असतं ना, आपले जर पुरावे नसते तर यांनी आपल्याला आरक्षणच दिलं नसतं. आपले पुरावे असून देणार म्हणजे हे मराठे किती बर्बाद करायला निघालेत हे समजून घेणं गरजेचं आहे. म्हणून आता आपल्या नोंदी मिळाल्या, ताकदीनं सगळ्यांनी बाहेर पडा, ते वाईट वाटतं. आणि आमच्या अडीचशे तीनशे पेक्षाही जास्त या राज्यात बलिदानं गेलेत मराठा आरक्षणासाठी. ते कुटुंब लक्षात आलं की कुठंतरी मन हे होऊन जातं की आज त्या बांधव नाही आहेत, त्यांच्या कुटुंबाला प्रचंड त्रास आहे, सरकारनं मदत केली हे ठीक आहे, परंतु त्या मदतीमुळं काय त्या कुटुंबावरती बेतलेली ते परत थोडं येणार आहे किंवा तो माणूस थोडा परत येणार आहे. हा त्यांनी ते प्रत्येकाचे हाल ज्याचे त्याला ज्याला त्याला माहीत असते आणि मी माणुसकी जिवंत असल्यामुळे जाणून घेणार आहे, म्हणून ते तसं थोडंसं माझ्या डोळ्यात पाणी आलं होतं.
सरकारशी चर्चा सुरूच राहणार का या दरम्यान? आणि तुम्ही अशी सुद्धा घोषणा केली की मी आमरण उपोषण करत करत जावा असा माझा विचार आहे आणि समाजाला विचारून सांगतो.
हा आता तिथं करायचंय, मग इथूनच करत गेलं म्हणजे काय मोठी गोष्ट आहे. तिथं तेच करत गेलोय, तेच केलंय, आणि तिकडं गेलं तरी तिकडं पण तेच करणार आहेत ना, तिकडं तिकडं जाऊन पण तेच करणार आहेत. मग रस्त्यानेच गेलं म्हणून काय प्रॉब्लेम आहे. म्हणून आज समाजाला विचारतो आणि सुरू करतो.
सरकारशी चर्चा सुरूच राहणार का?
थांबा जरा थांबा,
सरकारशी चर्चा सुरूच राहणार का?
ते बंद होती, बंद होती पण.
शेवटचा.